आज होणार महामुकाबला भारत आणि पाकिस्तानमध्ये. आशिया कप 2025ची फायनल होणार. तसं बघायला गेलं तर पाकिस्तानवाले पडत झडत पडत झडत कशी का होईना फायनल आलेत, पण आपला भारत देश हा नाद करायचा नाही. एक पण मॅच न हरता डायरेक्ट फायनलला. 1984 साली आशिया कपची सुरुवात झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान ही फायनलचा सामना खेळणार आहेत. आता आतुरता फक्त एकच राहिल्या बघ, पाकिस्तानवाल्यांना त्यांचा बाप कसा खेळतो ना हे दाखवायचा. तसा अगोदर बाप होता त्यांचा विराट कोहली, पण आता लेटेस्टमध्ये म्हणला तर अभिषेक शर्मा दुसरा बाप झालाय त्यांचा. मागं 14 तारखेला आणि 21 तारखेला जे पाकिस्तानबरोबर मॅच झाली, त्याच्यात सप्पई अभिषेक शर्मान सप्पई चौथा केला पाकिस्तानवाल्यांचा. त्याच्यामुळं आता येणाऱ्या आजच्या मॅचेसमध्ये पाकिस्तानवाले 100% त्याच्याविरुद्ध प्लॅन करतील, पण त्या शाहीन आफ्रिदीची त्या पक्क कसे कापले जाते ते आज बघायचं आहे. आणि मॅच कशी झाली ना तरी पण भारत ही मॅच जिंकणार आहे ही 100% फिक्स आहे. कारण हम बाप है तुम्हारे, तुम बेटे हो हमारे.
Yeah.